धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना दीर्घायुष्य लाभण्यासह त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासह नागरिकांमध्ये बंधुभाव नांदो अशा प्रकारचं मागणं धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी गणरायाकडे केलं. यावेळी त्यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. शहरातील गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या गणरायाच्या महाआरती प्रसंगी प्रसार माध्यमांशी खासदार बच्छाव बोलत होत्या. महाआरती झाल्यानंतर खासदारांच्या हस्ते भव्य अशा आरासचं देखील उद्घाटन करण्यात आलं. पुढे मंडळाच्या वतीनं खासदारांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
शिवनेरी चौकाचा राजा गणेशोत्सवाच्या आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं आणि खऱ्या अर्थाने मी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना मंगलमय शुभेच्छा देते व आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मी स्वागत करते. गेल्या 2 दिवसापासून मी धुळ्यामध्ये आहे, अनेक मंडळांना भेटी दिल्या आणि खऱ्या अर्थाने धुळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सवाची स्थापना ही करण्यात आलेली आहे आणि याची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुरू केली. त्यावेळी म्हणजे खऱ्या अर्थाने सर्व जे काही नागरिक होते त्यांनी या निमित्ताने एकत्र येऊन विचारांचा आदानप्रदान करून स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे अशी त्यांची भावना होती. परंतु तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी साजरा केला जातो आणि मला अतिशय आनंद होतो आहे की धुळ्यामधलं जे वातावरण आहे हे अतिशय भक्तिमय असं वातावरण या निमित्ताने झालेलं आहे. मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छिते की गणपती ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे आणि धुळे लोकसभा मतदारसंघातील जे मतदार बंधू आणि भगिनी आहेत त्यांना गणपती बाप्पा दीर्घायुष्य देवो, त्यांच्या सर्व संकटांचं निवारण करून त्यांना यश, कीर्ती, धनसंपदा प्राप्त हो आणि धुळे शहरामध्ये सर्वांगीण विकास या ठिकाणी व्हावा आणि सर्व जे नागरिक आहे हे त्यांनी बंधुभावाने राहावं अशी मी या ठिकाणी.
खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते शहरातील विविध गणेश मंडळांच्या महाआरती करण्यात आल्या. याच माध्यमातून गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या लाडक्या बाप्पाची महाआरती करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून शिवनेरी ग्रुपच्या वतीनं गणरायाची स्थापना केली जाते. दरवर्षी सामाजिक विषयांवर प्रकाश झोत टाकणारे विविध प्रकारच्या आरास या मंडळानं साकारल्यात. यावर्षी देखील महादेवाच्या जटेतून वाहणारी गंगा दाखवत साक्षात महादेवाचं दर्शनच नागरिकांना धार्मिक आरासच्या माध्यमातून जनतेला खुलं करून दिलंय. खासदार डॉक्टर बच्छाव यांनी शिवनेरी ग्रुपच्या कार्याचं कौतुक करत गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शिवनेरी ग्रुप गणेश मंडळचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, युवा सेना नंदुरबार विस्तारक कुणाल कानकाटे, मोहन मराठे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरण प्रकल्प 100% पूर्ण क्षमतेनं भरण्यासाठी भूसंपादनासह उचित कार्यवाही करण्यात यावी. प्रकाशाबुराई सिंचन योजना मार्गी लावण्यासह धुळे शहर विकासासाठी आवश्यक विकास निधी उपलब्ध करून देण्यात यावा, अशी मागणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. मंगळवारी फडणवीस हे धुळे जिल्हा दौऱ्यावर असता डॉक्टर बच्छाव यांनी त्यांना निवेदन सादर केलं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुलवाडे जामफळ प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी मंगळवारी धुळे जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी धुळे लोकसभा क्षेत्राच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी त्यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं.
वाडे जामपूर जे काही धरण आहे तर त्याचं जे वितरित लाईन टाकायचे आहे त्याच्यासाठी भूमिपूजनाला आलेले होते आणि हे साधारणतः 2.5-3 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये हे धरण परिपूर्ण होईल आणि शिंदखेडा असेल, धुळे ग्रामीण असेल, तिथले जे शेतकरी आहे त्यांना पूर्ण क्षमतेने पाणी या ठिकाणी मिळेल असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि मी सन्माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी जे काही आपल्या मतदारसंघातलं प्रकाशा बुराई योजना जी आहे तर ती लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा असं मी एक पत्र त्यांना दिलेलं आहे. दुसरं जे पत्र आहे तर ते आपलं धुळे शहराला पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा होण्यासाठी 25 वर्षाचा धुळ्याच्या पिण्याचा शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलपाडा धरण आता 65% भरतो, तर ते 100% भरण्याच्या दृष्टिकोनातून 200 हेक्टर जमीन अधिग्रहित करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी 300 करोड रुपये अपेक्षित आहे. तर ते एक मी निवेदन दिलं की त्याचं आपल्याला निधी उपलब्ध करून द्यावा. तिसरी गोष्ट अशी आहे की धुळे महानगरपालिकेमध्ये याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये पण मिटिंग झाली. काल पण मी आपले महानगरपालिकेमध्ये मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये मी विविध प्रश्न घेतले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने धुळे शहराचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे की साधारणतः 7 ते 8 दिवसांनी पाणी येतं. आता साधारणतः धरणं पूर्ण भरलेले आहेत, त्याचप्रमाणे पाऊस पण चांगला पडलेला आहे. तरी देखील जे काही वितरण आहे त्याच्यात जर काही दोष असेल किंवा त्या लाईनी जर खराब असतील तर त्या संदर्भामध्ये अक्कलपाडा धरण जे आहे तर ते 100% भरण्यासाठी ते अधिग्रहण करण्यात यावं आणि धुळे शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि ग्रामीण भागातील शेतीचा पाण्याचा प्रश्न त्या माध्यमातून निश्चितपणे सोडेल, हे एक निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे धुळ्यामध्ये स्वच्छतेचे प्रश्न आहे, सफाई कामगार कमी आहेत आणि जो काही ठेका आहे तो संपलेला आहे, तर त्याचं रिनोव्हेशन पुन्हा टेंडर वगैरे काढून म्हणा किंवा त्याच ठेकेदाराला देणं, तर स्वच्छतेचा फार मोठा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात जे काही नाले आहेत ते नाले बंदिस्त करणं म्हणजे त्याला रिटेनिंग वॉल बांधणं गरजेचं आहे आणि ज्या काही भुयारी गटार योजना आहेत त्या सदोष झालेल्या आहेत. रस्ते जे आहेत तर वलवाडी भाग जो आहे.
यामध्ये प्रामुख्यानं धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अक्कलपाडा धरण प्रकल्प 100% भरण्यासाठी भूसंपादनासह उचित कार्यवाही करण्यात यावी, प्रलंबित असलेली प्रकाशा बुराई सिंचन योजना मार्गी लावण्यात यावी. याबरोबरच धुळे शहरात मूलभूत नागरी सोयी सुविधांसाठी आवश्यक विकास निधी उपलब्ध करून देण्याची मागणी खासदार बच्छाव यांनी केली आहे. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी देखील उचित निर्णय घेण्यासंदर्भात आश्वासन दिलं आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
पॉश कारमधून परराज्यातील विविध कंपन्यांची होणारी दारू तस्करी LCB व साक्री पोलिसांच्या संयुक्त पथकाने रोखली आहे. या प्रकरणी 1,58,890 रुपये किमतीची 370 लिटर विविध कंपनींची विदेशी दारू व 6 लाख रुपये किमतीची पॉश कार असा एकूण 7,61,410 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत करत कार चालकाविरोधात साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. अजय हेमंत टेलर, वय 40 वर्ष, राहणार चिखली, जिल्हा नवसारी, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला बेड्या ठोकत गजाआड केले आहे. LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दहिवेल पोलीस चौकीजवळ नाकाबंदी करत कारवाई करण्यात आली.
दीव दमन या केंद्रशासित प्रदेशात परवाना असलेली व महाराष्ट्र राज्यात विना परवानगी वाहतूक व विक्रीसाठी एक वाहन, पाच प्रकारचे दारूचे ब्रँड, ज्यामध्ये All Season, Royal Challenges, Rockfort Classic, Royal Special, Imperial Blue, Sterling अशा एकूण 370 लिटर आणि 1,58,000 किमतीची दारू ही दहिवेल चौकीजवळ गोपनीय माहितीवरून आम्ही ती ताब्यात घेतली. त्याचा कारचालक अजय हेमंत टेलर याला ताब्यात घेतलेला आहे व त्याचा पुरवठादार व तो कोणाला विक्री करणार आहे याचा सखोल तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, LCBचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Gunwant Patil, Kishor Patil, Yogesh Jagtap, Sakri police स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ramlal Ahire, police head constable Sanjay Shirsat, Shantilal Patil आदींनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातील सुप्रसिद्ध अशा लालबाग गणेश मंडळाच्या गणरायाची पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह वीरपत्नींच्या हस्ते महाआरती करत छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा जागर करणाऱ्या सजीव देखाव्यांचं उद्घाटन करण्यात आलं. पुढे वीरपत्नींचा पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. तत्पूर्वी पालकमंत्री गिरीश महाजन यांचं पोलीस बँड पथकाच्या माध्यमातून स्वागत करत जोरदार सत्कार करण्यात आला. माजी महापौर तथा भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव यांच्या संकल्पनेतून यावर्षी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा जागर करत सजीव देखावा सादर करण्यात आला. सुमारे अर्धा तासाच्या या देखाव्यात गड किल्ल्यांची दुरावस्था, गड किल्ल्यांचं पावित्र्य, गड किल्ल्यांवरील अतिक्रमण, रांझाच्या पाटलाला दिलेली शिक्षा, अफजल खान वध, परस्त्री माते समान, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक यांसह विविध प्रसंग सजीव देखाव्यातून नागरिकांसमोर मांडण्यात आले. लालबाग गणेश मंडळाच्या या सजीव देखाव्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. तसेच नागरिकांनी देखाव्यासह गणेश मंडळाचे कौतुक केले आहे.
मारुती मित्र मंडळ यांनी सालाबादाप्रमाणे यावर्षी अतिशय सुंदर अशी आरास या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असं मला वाटतं, आता मी अजून बघितलं नाही आपण काय आहे, पण शिवचरित्रावर आधारित एक चांगला सुंदर असा देखावा आणि ज्वलंत जिवंत देखावा ना, जिवंत असा सजीव देखावा त्यांनी या ठिकाणी आता सादर करणार आहेत. मी आताच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पण आपण बघतात धुळे शहरामध्ये असेल का राज्यभरामध्ये असेल, अतिशय मोठा जल्लोष गणेश भक्तांच्या या ठिकाणी मनामध्ये या ठिकाणी आहे. अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत गणरायाचं आम्ही 3 दिवसापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की अतिशय म्हणजे तारुण्याला तर अतिशय उधाण आलेलं आहे तरुणाईला. अशा पद्धतीने मी काल मुंबईलाही होतो, पुण्यालाही होतो आणि सगळ्या ठिकाणी अगदी गावाखेड्यापासून तर मोठ्या शहरांपर्यंत एक मोठं उत्साहाचं वातावरण गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
भाऊ, स्टेज व्यवस्थित करून द्या आता लगेच.
सर्व गणेश भक्तांना या निमित्ताने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय मला वाटतं जे मोजके चांगले काम करणारे मंडळ आहेत त्यातला हा लालबाग मारुती मित्र मंडळ, आमचे गुड्डूभाऊ या ठिकाणी आहेत, आमच्या ताई या ठिकाणी आहेत आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ आहेत. अतिशय सुंदर दरवर्षी अतिशय चांगला देखावा, सजीव देखावा त्या ठिकाणी आपल्याला दाखवत असतात. धुळेकरांची मोठी गर्दी त्या कार्यक्रमाला होत असते आणि म्हणून त्यांचे मी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन या ठिकाणी.
याप्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, माजी खासदार सुभाष भामरे, भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष जयश्री अहिरराव, कमलाकर अहिरराव, भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, भाजपाच्या माधुरी बापना, व्यंकटेश अहिरराव, माजी नगरसेवक सुनील बैसाने, माजी नगरसेवक अमोल मासुळ यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भारतातील पाचव्या क्रमांकाची मोबाईल रिटेल कंपनी असलेल्या SS मोबाईलच्या धुळ्यातील दुसऱ्या शाखेचा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात शुभारंभ सोहळा पार पडला. धुळे शहरातील देवपूर परिसरामध्ये असलेल्या जय हिंद कॉलेजजवळ SS mobile सुरू झालं असून जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे यांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून तसेच दीपप्रज्वलन करून SS मोबाईलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला.
केवल अहिरे, SS mobile north Maharashtra विदर्भ आहे. SS mobile आता नवीन नाव राहिलेलं नाही आहे धुळ्यासाठी, जुनं झालं. SS मोबाईलचं 2 वर्षापासून एक दुकान लालबाग चौक इथे चालू आहे. ही आमची दुसरी शाखा आहे, त्याचं आज उद्घाटन झालं आहे. ही शाखा धीरज मंत्री हे आमचे चॅनल पार्टनर आहेत. SS मोबाईलचं काम असंच आहे की SS mobile एक प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्मवरती लोकल स्थानिक लोकांना घेऊन आम्ही एक दुकान चालू करतो आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जनतेला मोबाईलची सेवा देतो. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता गरजेच्या वस्तू बनलेल्या आहेत आणि आज मोबाईलमध्ये ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त SS मोबाईलमध्येच मिळेल. फक्त स्वस्त ही आमची ओळख नाही आहे, आमची खरी ओळख आहे आमची सेवा. आम्ही ज्या सेवा प्रोव्हाइड करतो, ज्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, त्या पद्धतीला आज लोकमान्य आहे किंवा जनतेने मान्य केलेला आहे. त्यामुळेच आमचा प्रवास आता 300 दुकानांवरती पोहोचलेला आहे. आम्ही अनडाऊटेडली महाराष्ट्रातले नंबर 1 मोबाईल रिटेल कंपनी आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला भारतातील सगळ्यात मोठी मोबाईल रिटेल कंपनी व्हायचं. आज या ऑफर अंतर्गत भरपूर, या उद्घाटनाअंतर्गत भरपूर ऑफर्स आम्ही ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये एक विशेष ऑफर सांगतो. मोबाईल आज जर तुम्ही कोणताही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्टवॉच फ्रीमध्ये मिळेल. स्मार्टवॉच ब्रँडेड कंपनीची असेल, त्याला वॉरंटी असेल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही 100 रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त ऑफर्समुळे 10 रुपयाला मिळणार आहे. ही एक विशेष ऑफर आज आम्ही रन करतोय. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर टीव्ही घेणार असाल, स्मार्ट टीव्ही, टीव्ही आता स्मार्ट झालेत, जसे लोक स्मार्ट झालेत पत्रकारांसारखी, त्या टीव्ही पण आता स्मार्ट झालेत.
स्मार्ट टीव्हीवरची साऊंडबार AWE आज राहणार आहे. आता विशेष भरपूर ऑफर आहेत. सगळ्या ऑफर आज सांगणं गरजेचं किंवा वेळेच्या अभावी सांगता येणार नाही. मी माझ्या सर्व न्यूज व्ह्युअर्सला विनंती आहे की जे धुळे टीव्हीच्या माध्यमातून, नजर न्यूजच्या माध्यमातून, आपल्या धुळेच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघत आहे, त्यांनी इथं यावं, भेट द्यावी आणि या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
किती रुपयापासून किती
पासून 2 लाख रुपयांपर्यंत फोन अवेलेबल आहे, ॲक्सेसरीज अवेलेबल आहे. त्यामुळं असं काय नाही आहे की तुमच्याकडे पैसे असायलाच हवे. इथे फायनान्सवरती सुद्धा फोन मिळतो. झिरो डाऊन पेमेंट आहे, झिरो इंटरेस्ट आहे. त्यामुळं पैसे नसतील म्हणून फोन घेणं कॅन्सल करू नका. इथे या, इथे तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध.
दरम्यान या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रवी बेलपाठक, महाराष्ट्र सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक संजय अग्रवाल, धुळे सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विक्रम राठोड, आयुर्वेदा पंचकर्म चिकित्सालयाचे डॉक्टर प्रवीण जोशी, कर सल्लागार शिवकुमार डोंगरे, तृप्ती मंत्री, धीरज मंत्री यांसह धुळेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सध्या कांद्यानं चांगलेच भाव खाल्ले असल्याचं चित्र किरकोळ बाजारात बघायला मिळतंय. हेच चित्र आज धुळ्यातील प्रतापनाना महाले या खाजगी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील बघायला मिळालं. किरकोळ बाजारामध्ये कांद्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलंय. आज धुळ्यातील प्रतापनाना महाले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव प्रक्रिया पार पडली. यामध्ये कांद्यानं 3800 ते 4000 रुपयांपर्यंतचा भाव मिळवलाय. सध्या कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय. एकीकडे निसर्ग शेतकऱ्यांना साथ देत नसला तरी दुसरीकडे सरकार देखील शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शासनानं कांद्याला कमीत कमी 5000 रुपये इतका भाव देणं अपेक्षित असल्याचं यावेळी शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आलं.
महाले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही मागील 4 वर्षापासून व्यवहार करत आहोत. इथे शेतकऱ्यांना सगळ्यात सोयीचं मार्केट, कुठलाही खर्च न घेता कुठलाही खर्च न घेता शेतकऱ्यांना पूर्ण पेमेंट दिलं जातं. शेतकरी आमच्यावर खूप खुश आहेत आणि सरासरी इतर कोणत्याही मार्केटपेक्षा सरासरीमध्ये आमचं मार्केट शेतकऱ्यांना चांगला भाव देतो. आजच्या तारखेत 3500ला लावून तर 4200, 4100 पर्यंत बाजार आहेत. तरी सदर शेतकऱ्यांनी आमच्यावर जे प्रेम दाखवलं आहे ते तसंच कंटिन्यू ठेवावं आणि जास्तीत जास्त लोकांनी माल आणावा.
मी विनोद सोमनाथ चौधरी, प्रताप नाना माले खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती, मोराणा, धुळे. मागच्या हप्त्यामध्ये कांद्याचे भाव 3000 पासून 3500 होते. काही वेळेस 3500 तर 4000, 4200, 4300 पण विकले गेले. अचानक एक दिवस नाशिकवाल्यांनी फार खूप उचललं मार्केट, 4000 पासून 4500 सकाळी उचललं आणि संध्याकाळी डायरेक्ट तेच मार्केट 3000 पासून 3500 करून टाकलं. त्याच्यामुळे बरेच व्यापाऱ्यांना धोका होतो, शेतकऱ्यांचा फायदा होतोय, ती आनंदाची गोष्ट आहे. आजही पावसामुळे आवक कमी येते सगळ्या मार्केटांमध्ये, नाशिक जिल्हा असो बाकीच्या ठिकाणी असो, आवक फार कमी आहे. कांद्याचे भाव आज आमच्याकडे निघालेले आहेत 3800 पासून 4000 पर्यंत. देवाकृपेने सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. यावर्षी पाणी भरपूर दिले देवाने. अजून काही जिल्ह्यापेक्षा निश्चित आमचं मार्केट 100-200 रुपयाने टाईट निघत आहे. तिथे जर 3500 तर 3800 विकले जातात, आम्ही 4000 4100 शेतकऱ्यांना भाव देत आहे. आणि आमच्याकडे शेतकऱ्यांना इकडे तिकडे लांब लांब 5-5 किलोमीटर 10-10 किलोमीटर वाहने घेऊन जायची गरज नसते. आमचं जे मार्केट आहे, आमच्या परिसरामध्ये जे मार्केटचं प्रिमायसेस आहेत त्याच्यातच शेतकऱ्यांना वाहनं खाली करावं लागतात. आम्ही शेतकऱ्यांना फार इथं समाधानी आहे, शेतकरी फार खुश आहेत आमच्यावर, त्याबद्दल शेतकऱ्यांचे फार आभारी आहेत आम्ही की आमच्यावर खूप प्रेम दाखवत आहेत शेतकरी. आपण हमाली कुठलाही शेतकरीकडनं खर्च घेत नाही. शेतकऱ्यांकडनं फक्त आणायचं, काटा करायचा, 100% पेमेंट आम्ही त्यांना देतो मालाचा, 1 रुपया खर्च कपात करत नाही.
माझं नाव हिम्मत संभा मास्तोळे, गाव चौगाव. मी दरवेळेला या मार्केटला, मोराणे मार्केटला कांदा आणतो. मागच्या वेळेस तोच कांदा 4000 रुपये भावाने गेला आणि आज तोच कांदा 100 रुपये कमीने गेला, 3900 रुपयाने गेला. शेतकऱ्यांचं खूप नुकसान होते. तरी आम्हाला कमीत कमी 5000च्या पुढे तरी भाव पाहिजे. आमच्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. हो, आपला निसर्ग साथ देत नाही तर देत नाही, तुम्ही तरी साथ द्यायला पाहिजे शेतकऱ्यांवर, एवढी आमची अपेक्षा आहे. मजुरीच्या हिशोबाने खर्च परवडत नाही, मजुरी महाग झाली आहे, डिझेलचा भाव कुठे गेला, त्या वाहनाचा वाहन आणलं म्हणजे त्याला भाडं जास्त लागतं. त्या हिशोबाने आम्हाला कांद्याला तरी 1200 किंवा शेतीमालाला भाव पाहिजे. कमीत कमी 5000 पुढे तरी भाव पाहिजे मालाला, कांद्याला.
दरम्यान खाजगी बाजार समित्यांमध्ये कांद्याला चांगला भाव मिळतोय. इतर बाजार समित्यांमध्ये 3200 ते 3500 पर्यंत भाव मिळत आहे. मात्र धुळ्यातील या खाजगी बाजार समितीमध्ये 3500 ते 4000 रुपये इतका भाव शेतकऱ्यांना मिळतोय. यामुळे खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये समाधानाचं चित्र बघायला मिळतंय.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.